तुजविण करुणा हे कोण जाणेल माझी, शिणत शिणत पोटी पाहिली वाट तुझी। झडकरी झड घाली धाव पंचानना रे, तुजविण मज नेते जंबुकी वासना रे। श्री समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन आपलं सुरू आहे आणि या चिंतनामध्ये समर्थ रामरायांची आळवणी करतायत, प्रार्थना करतायत. या प्रार्थनेमध्ये आर्तता आहे आणि आर्ततेतून केलेली प्रार्थना ही त्या भगवंतापर्यंत पोहोचत असते. त्यासाठी काय आवश्यक असतं? त्यासाठी शुद्ध मन आवश्यक असतं. त्यासाठी विना संकल्प अशा प्रकारची एक आपण कार्य करण्याची किंवा काम करण्याची आपली वृत्ती असावी लागते. प्रत्येक ठिकाणी आपण संकल्प करतो, प्रत्येक ठिकाणी आपली मागणी असते, प्रत्येक ठिकाणी आपण काही ना काहीतरी भगवंताकडे त्याच्या कृपेशिवाय अन्य काहीतरी मागत असतो. जे काही मागायचं, जे काही त्याला सांगायचं, ते सांगणं असं असावं की जे सांगितल्यानंतर आणि मागितल्यानंतर त्याला आनंद झाला पाहिजे, त्याला समाधान झालं पाहिजे, त्याच्या वृत्ती आपल्या बदलल्या पाहिजेत. जेव्हा भगवंताकडे आपण अशा प्रकारची काही याचना करतो, काही मागणी करतो, तेव्हा असं वाटत नाही का की त्या भगवंताला काय वाटत असेल? त्या भगवंताला अशा क्षुद्र आपल्या मागण्यानं किंवा आपल्या याचक वृत्तीनं त्याच्या अंतःकरणामध्ये किंवा त्या भगवंताला सुद्धा मन आहे ना, त्याला सुद्धा मनामध्ये कसं वाटत असेल? जर त्यांनी मन निर्माण केले, माझ्यामध्ये पण ते मन आहे, मग त्या भगवंताला माझ्या मागणीनं, माझ्या इच्छेनं, माझ्या आशा अपेक्षेनं, माझ्या अशा अविवेकानं जे काही मागणं मी त्याच्याकडे मागत असतो, कळत नकळत इच्छा जरी माझी व्यक्त झाली अंतःकरणातली, ती सुद्धा इच्छा त्याला आवडत असेल की नाही, याचा प्रामाणिक साधकानं अखंड विवेकानं विचार करणं खूप आवश्यक असतं. इथे समर्थ प्रार्थना करतायत. आपल्या काय होतं की आपल्या परमार्थामध्ये आणि आपल्या ना नेमक्या जागा चुकतात, ठिकाणं चुकतात. गुगल मॅप लावलं तर नक्की चुकतं आणि तो मॅप लावला तरी सुद्धा तो योग्य ठिकाणी घेऊन जातोच असं नाही, त्याला वाटेल तसं तो फिरवत असतो. म्हणजे यंत्रसुद्धा आपण सांगू तसं काम करतच असं नाही, यंत्र यंत्राच्या पद्धतीने फिरवत असतं. तसं आपल्या काही जागा आहेत ना, त्या जागा आपण कुठेतरी चुकतो आहोत असं नेहमी वाटतं.
संतांनी तर सांगितलं की नाही की तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आणि हे जागा चुकण्याचं एकमेव कारण असतं, खरं खरं कारण काय असतं, तर मी जागा असत नाही, हे माझं जागा चुकण्याचं खरं कारण असतं. मी जर अखंड जागा असेल, माझी जर सतत जागृती असेल, तर या जागृतीमध्ये मला जागा चुकण्याचं कारण नाही. आपण प्रवास करत असतो, बसने प्रवास करतो, रेल्वेने प्रवास करतो, विमानाने प्रवास करतो, आपण सगळे छान शांतपणे आपण झोपलेलो असतो की नाही, विश्रांती घेत असतो. पण तो जो चालक असतो त्याला जर जरा जरी थोडी ग्लानी आली तर काय होतं, सगळा विनाश. म्हणजे जागं राहणं किती आवश्यक असतं, ज्याच्यावरती ती जबाबदारी आहे. तशी भगवंतानी माझ्यावरती एक जबाबदारी दिलेली आहे की तुला या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये, तुला याच जीवनामध्ये तुला ईश्वरी कृपेला पात्र व्हायचं आहे आणि त्यासाठी तुला हे नरदेहाचं देणं दिलेलं आहे, नरदेहाचा दागिना दिलेला आहे आणि हा दागिना तुला त्यासाठी दिलेला असल्यामुळे तू त्या मार्गाने वाटचाल करायची. आता हे जागा चुकण्याचं प्रकरण काय असतं की जायचं असतं एकीकडे, पण जागा आपल्याला भलतीकडेच कुठेतरी घेऊन जात असते. काही काही वेळा चक्रव्यूहामध्ये आपण सापडत असतो. समर्थांना बरोबर जागा इथे सापडलेली आहे आणि समर्थ इथे या श्लोकामध्ये असं म्हणतात, या अष्टकामध्ये, या चरणामध्ये असं म्हणतात, तुझ विण करुणा आहे कोण जाणेल माझी, तुझ विण. आता ही त्यांची खरी जागा आहे, इथे खरी जागा सापडली पाहिजे. तुझ विण, तुझ्याशिवाय, तुझ्याशिवाय मला अन्य कुणीही माझी करुणा तेवढ्या कारुण्यतेनं जाणेल असं नाही. ऐकून घेतील, हो म्हणतील, करतो म्हणतील, पाहतो म्हणतील, प्रयत्न करतो म्हणतील. समजा भगवंताने जर असं ठरवलं की आपण त्यांना काही मागितलं, काही इच्छा व्यक्त केली, आपण त्यांच्या जर खरंच काही गारणं मागितलं, गायलं, जर त्यांना सांगितलं, तर भगवंताने जर असं उत्तर दिलं समजा आपल्याला की ठीक आहे, मी जरा विचार करून सांगतो किंवा पाहतो, तुमची फाईल पाहतो आणि मग सांगतो, काय होईल, कसं काय घडेल हे सगळं. समर्थ म्हणतात, तुझं विण करुणा आहे कोण जाणेल माझी, माझी करुणा हे तुझ्याशिवाय अन्य कुणीही जाणेल असं मला वाटत नाही. जाणणं हा सुद्धा फार महत्वाचा शब्द समर्थांनी इथे वापरलेला आहे. जाणणं, जाणीव असणं फार महत्त्वाचं असतं. एखाद्याचं म्हणणं जाणणं, एखाद्याला जाणून घेणं आणि आपल्या त्याच्या जाणीवा आपण लक्षात घेणं, अंतरंगातल्या जाणीवा या लक्षात घेणारा खरा साधक समर्थांना प्रिय असतो. हा साधक खरा प्रिय आहे. म्हणून समर्थ म्हणाले, तुजविण करुणा आहे कोण जाणेल माझी. आणि काय, शिणत शिणत पोटी पाहिली वाट. क्षीण होतोय. कशाचा क्षीण होतोय? जे हवं आहे, जे करायला पाहिजे, जे घडायला पाहिजे, जे करणं आवश्यक आहे ते न होता क्षीण मला झालेला आहे. याचा अर्थ कधी आपल्याला क्षीण होतो? आपण एखाद्या उत्सवामध्ये, एखाद्या कार्यामध्ये इतकं झोकून दिलेलं असतं, इतकं आपण त्याच्यामध्ये समरस झालेलो असतो, पूर्णपणे आपण वाहून घेतलेलं असतं. व्यवहारात सांगतोय हा, एक गंमत सांगतो व्यवहारातली. कार्यामध्ये इतका अगदी मान सन्मानानं पुढे पुढे होऊन सगळं कार्य करतो आणि हे कार्य करत असताना नेमकं त्या कार्यामध्ये जेव्हा सन्मान करण्याची वेळ येते, जेव्हा ती यादी, नावं किंवा कोणी कोणी कार्य केलं त्यांची वाचण्याची जेव्हा वेळ येते, तेव्हा याचा नंबर जर 3च्या खाली आला, याला किती क्षीण होतो, किती क्षीण होतो. हे झालं व्यवहारातलं. इथे समर्थांना क्षीण झालेलं आहे की रामा तुझ्याशिवाय जे माई हे सगळं माझं चाललेलं आहे ना, हे सगळं क्षीण होण्याला कारणीभूत आहे. म्हणून क्षीणत क्षीणत पोटी पाहिली वाट तुझी. मी तुझी कोणी कुठं काही ठिकाणी वास म्हटलेला आहे. वास म्हणजेच वाट असाच त्याचा अर्थ आहे. क्षीणत क्षीणत पोटी पाहिली वाट तुझी, झड करी झड घाली, म्हणजे अत्यंत त्वरित ते नाहीये, त्वरे नाहीये, जलद गती नाहीये, इतक्या तीव्र गतीनं तू धावून ये त्याच्यासाठी. कारण आता मला माहिती नाही माझ्या हातात वेळ किती आहे, मला माहिती नाही मला माझ्या आयुष्याचे धागेदोरे, आयुष्याचे ऋणानुबंध मला माहिती नाही आहे. जो क्षण माझ्या हातामध्ये आहे, जी वेळ माझ्या हातामध्ये आहे, त्या क्षणाला तू पटकन माझ्यासाठी धावून ये रामा. अशा प्रकारची समर्थ प्रार्थना करतायत. पंचानना रे, पंचानना म्हणजे खूप मोठी उपमा समर्थांनी रामरायांसाठी दिलेली आहे. आणि ही तुला अशासाठी मी उपमा देतो आहे की रामा तुझ्याशिवाय माझी खरी व्यथा जाणणारा कुणी नाही आहे आणि तो जाणणारा कुणी नसल्यामुळे तुझं विण क्षीण होतो, तुझं विण मजने ते जंबुकी वासना रे. तुझ्याशिवाय ही जंबुकी नावाची जी वासना आहे, म्हणजे अत्यंत बलाढ्य अशा प्रकारची वासना, त्या वासनेनं मला खरं तर मी व्याकुळ होतोय, त्रास होतोय या सगळ्या गोष्टीचा. आणि या सगळ्या गोष्टीचा पंचानना या शब्दाचा अर्थ आहे सिंह आणि शंकर, अशा प्रकारच्या उपमा इथे दिलेल्या आहेत. या श्लोकामध्ये समर्थांनी सिंह आणि कोल्ह्याचा दृष्टांत इथे दिलेला आहे.
पहा, सिंहाचं कार्य कसं असतं, कोल्ह्याचं कार्य कसं असतं, कशा प्रकारानं हे सगळं कार्य चाललेलं असतं. म्हणून रामा, या सगळ्या व्यथेतून, या सगळ्या जंबुकी वासनेतून मला बाहेर पडायचं आहे, तुझ्या कृपेला मला पात्र व्हायचं आहे. आणि अशा प्रकारची प्रार्थना समर्थ या करुणाष्टकामध्ये करतायत.